गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार मित्रमैत्रिणींनो. माझ्या यूट्यूब चॅनल Sachinvlogमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण जाणार आहोत पुण्यापासून 30 ते 35 किलोमीटर अंतरावर असलेल्या महाराष्ट्रातील सर्वात तरुण अशा किल्ल्यावर, दिवे घाटातील मल्हारगड उर्फ सोनोरी किल्ल्यावर. आणि आज माझ्याबरोबर माझ्या बँकेतले दोन मित्र आहेत, विनायक आणि संजय. तर मग चला आपण मल्हारगडाची सफर करूया.
पुण्याहून सकाळी 8 वाजता आम्ही मंतरवाडी मार्गे मल्हारगडकडे निघालो. वाटेत दिवे घाटात पांडुरंगाचे दर्शन घेऊन पुढे निघालो. दिवे घाट संपल्यावर साधारणतः 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर झेंडेवाडी फाटा लागतो. या फाट्यावर मस्त असा नाश्ता करून झेंडेवाडी फाट्यातून आत वळून काळेवाडी मार्गे मल्हारगडकडे निघालो. गडाच्या अलीकडे वाहन प्रवेश कर 40 रुपये भरून गडाकडे निघालो. मल्हारगडाचे बांधकाम 1757 ते 1760 या काळात म्हणजेच अगदी अलीकडच्या काळात झाले असल्यामुळे या गडाला तरुण किल्ला असेही म्हणतात.
आता आपण मल्हारगडाच्या पायथ्यापाशी आले. मागं तुम्ही पाठी बघत असाल. आता आपल्याला या पायऱ्या ज्या दिसत आहेत त्या पायऱ्याने सरळ वरती त्या बुरुजापाशी जायचं आहे. साधारणतः आपल्याला इथनं जायला एक 5 ते 10 मिनटं लागतील. तर मग चला आपण आता मल्हारगडाकडे जाऊ. काही प्रॉब्लेम नाही, कडेला रेलिंग लावलेत, अगदी सोपं आहे. 5 मिनिटात आपण वर पोचू शकतो.
malhargad या किल्ल्याची चढाई अगदी सोपी व कमी असल्यामुळे अगदी लहान मुलांपासून ते सिनियर सिटीजनपर्यंत कोणीही व्यक्ती या किल्ल्यावर सहज चढू शकतात.
आपण आता मल्हारगडच्या चोर दरवाजापाशी आले. तुम्ही मागं बघत असाल हा चोर दरवाजा, या बुरुजामध्ये हा चोर दरवाजा आहे. आपण आता या चोर दरवाजाने गडात प्रवेश करणार आहे. या गडाला एकूण 3 दरवाजे आहेत. चला आपण आता चोर दरवाजाने गडामध्ये प्रवेश करू. आपण आता या चोर दरवाजातनं वर आलो आहोत. मल्हारगड हा गड साधारणतः 7 ते 8 एकर मध्ये पसरलेला आहे. हा किल्ला त्रिकोणी आकाराचा असून मधोमध बालेकिल्ला चौकोनी आहे आणि ही सरळ वाट मुख्य दरवाजाकडे जाते. हा समोर जो दिसत आहे तो बालेकिल्ला आहे. तर ही डावीकडची जी वाट आहे ती सरळ दुसऱ्या दरवाजासाठी जाते. आपण आता पहिल्यांदा मुख्य दरवाजाकडे जाणार आहोत आणि त्या तिथं तुम्हाला मी एक खास गोष्ट सांगणार आहे. त्यानंतर आपण बालेकिल्ल्यात जाणार आहे. बालेकिल्ल्यामध्ये पण तुम्हाला मी एक खास गोष्ट दाखवणार आहे. तर चला आपण आता पहिलं मुख्य दरवाजाकडे जाऊ. या चोर दरवाजासमोरच आता इथे एक विहीर आहे, याला कठाडा नाहीये. आपण बघू आता या विहिरीत काय पाणी आहे का. काही नाही, सगळी विहीर मोकळी आहे. आपण आता मुख्य दरवाजाच्या वाटेने सरळ चाललेलो आहोत. इथं मध्ये वाटेमध्ये एक छानपैकी दगडी बांधकाम केलेलं तळ आपल्याला दिसलेलं आहे. हे छान बांधलेले आहे. ह्या तळ्यातलं पाणी पिण्यासाठी योग्य नाही, पण वापरण्यासाठी योग्य आहे. चला आपण आता मुख्य दरवाजाकडे जाऊ. आता आपण या वाटेने मुख्य दरवाजाकडे आलोय. आधी या मुख्य दरवाजाच्या खाली आहे. आपण आता वरती पहिल्या बुरुजाकडे जाऊ. चला आपण बुरुज बघू.
आपण आता मल्हारगडाच्या मुख्य दरवाजाच्या बुरुजावर उभा आहोत. या बुरुजावर खालनं सोनेरी गाव दिसते. ते समोर जे लांब दिसते ते सोनेरी गाव आहे आणि ही जी पायवाट दिसते त्या पायवाटीवरून आपण या दरवाजातनी आत येऊ शकतो. हा एक मार्ग आहे आणि या साईडला जे लांब दिसते ती म्हातोबाची आळंदी आहे. जर का तुम्ही पुणे सोलापूर रोडनी येणार असाल तर उरळी कांचनवरनं म्हातोबाची आळंदीपर्यंत यायचं. तिथनं ही जी पायवाट दिसते खालची, या पायवाटेने तुम्ही या मुख्य दरवाजाने गडामध्ये प्रवेश करता. आणि आपण जी आलो आहे ती झेंडेवाडीवरनं आलो आहे आणि या झेंडेवाडीपेक्षा या दोन वाटा जरा अवघड आहेत. या वाटेवर यायला थोडासा चालायला थोडा वेळ लागतो. झेंडेवाडीतनं आपण हार्डली 5 मिनिटात गडावर पोचतो. ही जी खालनं पायवाट येते ती सोनोरी गावातनं येते. या गावातनं असं आपण वर जायचं आणि हा जो बुरुज दिसतोय त्याला लागूनच
मुख्य दरवाजा आहे.
चला आपण आता मुख्य दरवाजाकडे जाऊ. आता आपण मल्हारगडच्या मुख्य दरवाजापाशी आहे. हा दरवाजा आत्ता एक
2 ते 3 वर्षापूर्वी
सागवानी लावलेला आहे. तर चला मग आपण आता किल्ल्यात प्रवेश करू या दरवाजातनं. या हे याला दिंडी दरवाजा म्हणतात. प्रत्येक किल्ल्यावर दरवाजाला एक छोटा दिंडी दरवाजा असतो, कारण प्रत्येक वेळी मोठा दरवाजा उघडत नाही, यातनं जाण्या येण्याचा राबता चालतो. याला दिंडी दरवाजा म्हणतात. आपण आता या मुख्य दरवाजातनं आत आलोय. या तुम्हाला देवड्या दिसत असतील, पहारेकऱ्यांच्या राहण्यासाठी या देवड्या आहेत.
या देवड्यावरून काही आठवतं का?
मी तुम्हाला पहिल्यांदा व्हिडिओत म्हणलं होतं की या मुख्य दरवाजामध्ये मी तुम्हाला एक खास गोष्ट सांगणार आहे. तर ती गोष्ट अशी आहे, अरे दुश्मन असू दे गनीम असू दे किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार, लागना पार, लागना पार. हे गाणं आठवतं तुम्हाला कुठल्या पिक्चरमधले? पावनखिंड पिक्चरमधलं हे गाणं आहे. त्याचं शूटिंग सगळं या भागात झाले. पूर्ण गाण्याचं शूटिंग इथं केलेलं आहे. पूर्ण पावसामध्ये या गाण्याचं शूटिंग इथं झालं आहे. चला आपण आता बालेकिल्ल्याकडे जाऊ. तुम्हाला तिथं अजून एक खास गोष्ट चला.
दाखवायची.
चला आपण आता मल्हारगडच्या बाले किल्ल्यावर जाऊ. हा जो दरवाजा दिसतोय हा महादरवाजा आहे. बाले किल्ल्यात आपण यात प्रवेश करू. चला बाले किल्ल्यात जाऊ. मी आता मल्हारगडच्या बाले किल्ल्यावर आलोय. या गडाची उंची समुद्रसपाटीपासून 3166 फुटावर आहे हा किल्ला. तुम्ही माझ्या मागं बघू शकताय, हे खंडोबाचं मंदिर आहे. तर या बाजूला हे महादेवाचं मंदिर आहे. आपण पहिलं महादेवाच्या मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ, मग आपण खंडोबाच्या मंदिरात जाऊ. मराठेशाहीतील पेशवाईतील तोफखान्याचे प्रमुख सरदार भीमराव पानसे यांचं खाली सोनोरी हे गाव आहे. त्या गावात त्यांचा 6 बुरुजांचा मोठा वाडा आहे, तो पण बघण्यासारखा आहे. त्यांनी हा किल्ला 1757 साली बांधण्यास सुरुवात केली. ह्या किल्ल्याचा मूळ उद्देश होता की समोर जो दिवे घाट दिसत आहे त्या दिवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला बांधला गेला. 1760 साली हा किल्ला पूर्ण झाला. त्यानंतर या किल्ल्याचं नामकरण malhargad असं ठेवलं. चला आपण आता मल्हार मार्तंडाचं दर्शन घेऊ.
मग बाले किल्ल्यावर हे छत्रपती शिवाजी महाराजांचे शिल्प बसवलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करून पुढे निघालो.
ही बालेकिल्ल्यावरची एक विहीर आहे, तुम्ही बघू शकता, पण यामध्ये पाणी नाही आहे आता. ही सगळी बालेकिल्ल्याची तटबंदी आहे. आणि हे सगळे वाड्याचे पडलेले अवशेष आहेत. अजून ज्योती व्यवस्थित आहेत पण भिंती नाही आहेत. या मी तुम्हाला म्हणलं होतं ना की मल्हारगडाच्या बालेकिल्ल्यावर एक गोष्ट मी तुम्हाला दाखवणार. या या, हे दिसत आहे का? हे तळघर आहे. हे भुयार, तळघर किंवा भुयार याला काही म्हणा, हे आत्ता 2 वर्षापूर्वी सापडलेलं आहे. चला आपण आता हे तळघर बघू. या आत माझ्याबरोबर. आज जरा चिखल आहे पाणी असल्यामुळं. हे बघा, हे साधारणतः असं 6 फूट असेल आणि असं लांब जवळजवळ 20 फूट आहे. ही पुढं खोली आहे. या अजून आतमध्ये जाऊ आपण. चला आपण आता भुयाराच्या बाहेर पडू.
या गडावरून पश्चिमेला दिवे घाट व कानिफनाथ दिसतात, तर दक्षिणेला पुरंदर व वज्रगड ही जोडगोळी दिसती. पण आत्ता पावसाळी वातावरण असल्यामुळे आपल्याला आता ते पाहता येत नाही. राजा शिवछत्रपती परिवार तसेच अनेक दुर्ग संवर्धन संस्थांनी या गडावर अनेक संवर्धनाची कामे केली आहेत. त्यांना मनापासून धन्यवाद घेऊन आपण आता गडाच्या तिसऱ्या दरवाजाकडे जाऊ. संपूर्ण गड पाहण्यासाठी साधारणतः 1.5 ते 2 तास लागतात.
आपण आता मल्हारगडच्या तिसऱ्या दरवाजापाशी उभा आहोत. इथनं आपण आता बाहेर पडून आपली जिथे गाडी लावली पार्किंग तिथे जाणार आहे. आपल्याला मल्हारगडचा हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व कॉमेंट करा. तसेच नवनवीन ट्रॅव्हल व्हिडिओ तसेच गड किल्ल्यांचे व्हिडिओ बघायचे असतील तर Sachinvlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.